नमस्कार, मी Snehalata पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसांनी मोठा व्हिडिओ करायला घेतला आहे, मोठा ब्लॉग करते मी. तर मी आले आहे गणपतीसाठी गावी. यंदा गणपतीला असं मूड नाही आहे, कारण माझ्या भावाला जाऊन अजून वर्षसुद्धा झालं नाही. आणि एका माझे चुलते आहेत काका माझे कांदिवलीला, तर ते पण सिरियस आहेत हॉस्पिटलला. तर तितका असा मूड नाही आहे माझा गणपतीला. पण आपला बाप्पा आहे, देव आहे, तर त्यासाठी आपल्याला सगळं त्यांच्या स्वागताची तयारी करावीच लागते. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही गावी आलो आहे. तर आम्ही आता सगळे एकत्र आहोत आणि स्वयंपाक वगैरे आता झालं आहे, जेवायला बसतात सगळेजण. आणि उद्या बाप्पा येणार आहेत, तर त्यांच्या स्वागताची तयारी चालली आहे, डेकोरेशन वगैरे सगळं चाललं आहे. आणि आता स्वयंपाक वगैरे झाला की डेकोरेशनचं काम पूर्ण झालं की उद्या सकाळी बाप्पाचं सगळं स्वागत करून, कारण मूर्ती गावाला आदल्या दिवशीच आणतात, तर मूर्ती आम्ही आजच आणून ठेवली आहे आणि उद्या त्याची सगळी यथासांग पूजा होईल.
सुपारी ठेवली त्याच्यावर. हा, आता मगाशी केलं.
हाय, हॅलो, नमस्कार. आताच आमची पूजन झालेलं आहे. सगळे फोटोज काढतायत आता. बाप्पाचं फोटो सेशन चालू आहे.
हा, माझ्याकडे वेळापत्रक आहे.
दुर्वा ठेवा.
हे बघा, एक नंबर, हे दोन नंबर कॅमेरामॅन, हे कॅमेरामॅन सध्या बसलेत फ्रेम क्लिअर व्हायची वाट बघत.
पूर्ण दुर्वाची जुडी. हा,
ती नाही, तुळस कुठे वाहतो आपण?
तुळस नाही, दुर्वा आहे. राम दे, तुळस पण असावी.
वय.
वहिनी कसे काय बोलला तुम्ही त्यांना?
त्या वहिनी नाही ते कोण आहेत माझ्या?
त्या ते बोलले वहिनी बोलले.
मी वहिनीने बोललो इकडे, तो त्याचा पार्ट आहे.
अरे हे काय चाललंय यांचं? मांडीवर बसताय.
पुढचा वेट देऊ नका, मागचा बाजून जाईल.
नाही दे. नाही, तू बस.
पटकन बस लगेच.
अरे ये ना, बस.
त्याला वजन कोणी उचललंय?
अरे ये, अरे ये ना लवकर. ए बस बस बस.
मस्ती चालली आहे यांची, मस्ती चालली. ह्या त्याच्या त्या हादस्यानंतरचा माणूस.
नाही बसले यार.
हे बघ,
100-100 एवढ्या जणांचा हार घेतला.
महिला मंडळी
तुझा मोबाईल आहे. असं वाटतं कुटुंब बघायचं असं कळत नाही पटकन, म्हणजे बंद असेल तर स्क्रीन.
आरतीची वाट बघताय.
ते मागे काय रे एवढं हलतंय? ते केलंयस का तसं तू?
सुख करता सुख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गजे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
फोटो पण काढूया पटकन आता फ्रेश फ्रेश.
हो.
हे घे.
समिता त्या बॅगेत आहे.
हा, खाली आहे.
अरे आधी हा पाहिजे होता. भैरवनाथ, भैरवनाथ, भैरवनाथ.
दोघांना इकडे थांबा. एक मिनिट.
मनीषा ते. हा, फोटो घे.
द्या, द्या, वाटा दे.
थांब थांब. हा वाटा झाला काढला.
मी माल घेतो ना.
लगेच बस स्माईल करतो कसं. हो हो. पारितोषिक.
एवढं एवढं शिरा खायचं?
मोदक बाप्पासाठी.
बाप्पासाठी प्रसाद, नैवेद्यासाठी मोदक. सुरुवात करते आता. आता दोन मोदक झाले.
येते मी पण बसते.
हा, सायली पण आहे.
ते काय चाललंय? डाळीची तयारी.
ते पाणी नाही पियत.
इथे कसली भाजी चालली आहे? कसली भाजी?
वाल वटाणे.
वाव, वालाची. काय रे, नैवेद्याचं जेवण.
जवळून लांबून दोन्ही करून.
नाही नाही नाही, सरळ सरळ ठेवा. नाही राहणार, नाही चिपकत.
एक नंबर.
एक नंबर तुझे मोदक.
कपडा कुठं गायब केला?
सायली दाखव मोदक नजदीक चलले रे. एक नंबर मोदक. विशाखा, हेमा.
काय ठेवायचं इथं?
एक नंबर बाबू, टू गुड.
थोडं ऍडजस्ट करावं लागतंय. ठीक आहे.
आणि सई, सई पण
शिकत आहे.
येते ती, तिला पण येतं.
सई पण छान करते. बोलला माझ्या बायकोचे दाखव रे मोदक.
हे हे मीच केलेले आहे.
कुठले?
हे हे हे.
एक नंबर. 34 वर्ष आले बघतोय मी.
मग कशाला विचारलं? मग विचारलं कशाला?
मला येत नाही मोदक.
नाही तुला?
खोटं बोलते ती.
शपथ नाही.
खोटं बोलते.
कोणाची शपथ?
अरे नाही, खरंच असे नाही येत.
कोणाची शपथ?
जे आहे ते आहे बाबा. हा, असे थोडेफार येतील पण असे नाही येणार.
हेमा, असं का केलं परत?
ते बरोबर नाही आला. तुम्ही आलात ना तिथे.
हा.
<laughs>
नाही, पहिलाच टाकला तेलाचा होता ना.
बॉस कुठे?
काय सोडलंस ग?
चिपकलेली.
दोन्ही बाजूला असं चिपकव.
नाही, मी बोलते हा हसतोय म्हणून साठी पाय.
आणि नंतर अशी डिझाईन कर.
सई आधी कळ्या करते, मग त्याच्यात भरते.
प्रेस कर, प्रेस कर.
सगळीकडे करा.
हा, हळूहळू कर, हळूहळू.
नंतर उचलून त्याला ना अशा कळ्या कळ्या कर.
उघडता
गाववाली आहे ना ती.
घेता.
हा.
नंतर हातात घे आणि असे फोल्ड कर.
कालच्यापेक्षा आज वालाची भाजी बरी.
गणपतीचं मोदक.
उडदाची डाळ पाहिजे.
जेवायला या.
संध्याकाळी पाहिजे जेवायला जेवताना.
पोजमध्ये. खाली पण बघ ना.
भावे करुनी आमचा श्री गणनाचे गणेशा.
हे पंखा लावा ना जरा.
श्री गणनाचे गणेशा.
काकाचा पंखा लावा.
आमच्या गणपतीला आवड मोदकांची. हो बाप्पा मोरया, हो बाप्पा मोरया. आमच्या गणपतीला आवड मोदकांची. हो बाप्पा मोरया, हो बाप्पा मोरया.
मोदकांची आहे, मोदकांची, मोदकी नाही.
वंदन भावे करू
आता तू पुढचा धरा.
श्री गणनाचे कौंडलानू कौंडलानू खेळ मांडिला, कौंडलानू कौंडलानू खेळ मांडिला. आणि हातीचा कौंडल फुटून गेला,
हातीचा कौंडल फुटून गेला.
आणि त्या बाई कौंडलाच्या कपच्या जमविल्या,
त्या बाई कौंडलाच्या कपच्या जमविल्या.
त्या बाई कपच्याची पालखी बनविली,
त्या बाई कपच्यांची पालखी बनविली.
आणि त्या बाई कपच्यांची पालखी बनविली,
त्या बाई कपच्यांची पालखी बनविली.
आणि त्या बाई पालखीत कोण देव बस,
त्या बाई पालखीत कोण देव बस.